नमस्कार मंडळी, तर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आणि आपल्या चॅनलवर आज अचानक असा वेगळाच ब्लॉग येणार आहे, म्हणजे फर्स्ट टाईम असा बनवला आहे. तो आहे बिहाइंड the scene, म्हणजे एक गाण्याचं शूट आहे. त्या गाण्याच्या शूटसाठी मी सोबत गेलो होतो, तर त्या गाण्याच्या शूटचा एक ब्लॉग आहे, मजा मस्ती आणि कसा शूट केला जातो गाण्याचा, काय काय वेगवेगळे सीन कुठं कुठं घेतले जातात, काय काय सीन घेतले जातात, अशा थोडासा तुम्हाला सीन दाखवतो. मग गाणं येईल, त्यामध्ये तुम्ही नक्कीच जाऊन बघा. आणि गाणं कोणाचं आहे हे पण तुम्हाला सांगतो. गाणं आहे क्राऊन जे, एक आगरी कोळी हिपहॉप रिमिक्स रॅप करत असतो असा आगरी कोळी रॅपर सिंगर क्राऊन जे. तर तो आला होता आणि त्याच्यासोबत त्याची टीम सर्व आली होती शूट करायला. तर लवकरच तीन तारखेला येणार आहे आणि त्या गाण्याचं नाव आहे मासोली. तर सांगून टाकतो तुम्हाला नावसुद्धा, तर तो मासोली गाणं लवकरच भेटीला येईल, तर तुम्ही नक्कीच जा त्याच्या चॅनलवर आणि सबस्क्राईब करून ठेवा आणि इंस्टाग्रामवर फॉलो करून ठेवा. जर तुम्ही माहीत नसाल तर सर्वांना माहीत असेलच, ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी सांगतोय, सबस्क्राईब आणि फॉलो करून ठेवा. लवकरच गाणं आपल्या भेटीला येईल. आणि गाणी बघा, एकदम भारी गाणी असतात सगळी, आगरी कोळी खूप भारी मस्त रॅप करतो. तर आपण सुद्धा त्याची गाणी बघतच होतो, पण पहिल्यांदाच भेटला. आपली भेट करून दिली चिन्मय, जो नावपाड्यातला आहे मित्र, त्यांनी आपला कॉन्टॅक्ट दिला त्याला आणि मग तो शेतावर आला होता, त्याला बकरी पाहिजे होती शूटसाठी, तर ती घ्यायला, तर ती आम्ही घेऊन गेलो आणि मग शूट केला. त्याच्यानंतर दिवसभर मी त्याच्याचसोबत होतो आणि सर्व फॅमिली होती जी शूटला आली होती, ती सर्व अशी वाटत होती की सर्व आम्ही मित्रच आहोत, जुने मित्र, असे सर्व मजा मस्ती करत होतो. गायत्री देव आली होती, जी मेन हिरोईन आहे त्या गाण्याची, तीसुद्धा. सगळ्या अशा फ्रेंडशिपमध्ये आम्ही असं मस्त एक वातावरण तयार केलं होतं आणि मजा मस्ती करत होतो. आणि असंच मजा मस्ती करत सर्व शूट पूर्ण केला. आणि गाण्याचा शूट कसा केला जातो तो ते मला या व्हिडिओमध्ये थोडं थोडं दाखवण्याचा प्रयत्न करतोय, कारण सर्वच काही दाखवू शकत नाही. मग त्याचा गाणं तो मला ओरडेल ना बाई, असं काय नाही. तो एकदम, तो पण क्राऊन दादा आहे ना, एकदम दिलदार माणूस आहे, एकदम फ्रीली सर्व काय असं फ्रेंड्स एकदम फ्रीलीच वागत होता. म्हणजे जसं काय जुने मित्र, सर्व मंडळी, ते कॅमेरामॅन बोल, प्रोड्युसर, सर्व डान्सर होते, ते सर्व सर्व एकदम असे फ्रीच होते. आम्ही मजा मस्ती करत होतो. बिहाइंड the camera बोला, म्हणजे ऑफ कॅमेरा पण भरपूर मस्ती केली. तर अशाच मस्त्या करत होतो, त्याच्यातली थोडी थोडी मस्ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. पण लवकरात लवकर तुम्ही सबस्क्राईब करा क्राऊन जेच्या चॅनलला आणि क्राऊन जेच्या इंस्टाग्रामवर फॉलो करा, तसेच गायत्री दिलासुद्धा इंस्टाग्रामवर फॉलो करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण जाऊया त्या शूटकडं. याआधी पण असा मी शूटला गेलो होतो, जेव्हा अनिकेत म्हात्रे, माहितीच असेल पनवेलचा गोल्डन मॅन अनिकेत म्हात्रे, तर त्याचासुद्धा गाववाला बॉयफ्रेंड हा गाणं आला होता, तेव्हासुद्धा अनिकेत दादासोबत मी शूटला होतो दिवसभर. आणि त्यानंतर तेव्हा मी ब्लॉगिंग करत नव्हतो, त्यामुळे काय असा विषयच आला नव्हता आपला व्हिडिओ बनवायचा. पण आता ब्लॉग करत असल्यामुळे क्राऊन जे दादासोबत गेलो आणि थोडासा शूट करण्याचा प्रयत्न केला आहे. तर चला तोच प्रयत्न आपण बघूया कसा झाला आहे आणि नक्कीच आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. चला बघूया कसा होता शूट. मंडळी आता आलोय करंजा जेटीवर आणि इथं आहे शूटिंग चालू क्राऊन जेची. गायत्री दिदी सुद्धा आले, मेन हिरोईन आहे या गाण्याची. आणि हा, आणि तुझा इन्स्टा I D they, follow करा दीदीला.
तुम्ही नक्की बघा गाणं. माझं इन्स्टा I D आहे गायत्री देवरुखकर टाका, लगेच येईल माझं नाव.
हा, तर नक्कीच फॉलो करा आणि मला सबस्क्राईब करा.
करा, सबस्क्राईब करा.
<laughs> चला आता भेटू आपण. हा, क्राऊन जय आणि हा आहे दादाचा कॅमेरामॅन आणि इकडे क्राऊन जय.
भावाने आता दोन काढलाय.
काय दादा?
हॅलो, काय बोलतो? मी आलोय त्यांच्याकडे आणि इकडे भारी आहे लोकेशन.
दादा पहिल्यांदा आला तिथे
नाही, मी मागच्या वेळी पण आलो होतो, याच्यासोबत होतो, चिन्मय सोबत होतो.
चिन्मय सोबत? हा,
तेव्हा चिन्मयने मला सगळं दाखवलं होतं.
हम्म,
आणि तो सेकंड टाइम शूटसाठी.
मस्त वाटतं एरिया.
मस्त आहे भाई. मी मच्छी घेऊन जाईन इथे.
पण दादाचे व्हिडिओ मी नक्कीच बघत असतो सगळ्याच, आणि दादा जेव्हा रेवदंड्याला शूट करतो ना त्या मला जास्तच आवडतात.
अलिबाग आपला फेवरेट आहे, फेवरेट.
हा, माझा पण फेवरेट आहे. त्याच्यामुळे जो पाठीमागे कोरले किल्ला आहे ना, तो मम्मीचा गाव आहे, त्याच्यावर <laughs> मला ती त्यामुळे जास्त आवडते.
हा हा का, म्हणून तुला जास्त फेवरेट असेल, म्हणून तुला जास्त फेवरेट आहे.
तर दादाचे आगरी कोळी सॉन्ग ना एकदम भारीच असतात हिपहॉप मध्ये एक.
येस, तीन तारखेला सबस्क्राईब करा,
आणि दादाला फॉलो करा.
बाईला पण फॉलो करा.
Thank you दादा.
चल,
तर आज शूट बघू, थोडा बीटीएस दाखवते तुम्हाला.
येस, दाखव.
हा दादा, खाऊ कोणाला बकरी आणलास का तुला?
चलो मला.
<laughs> आमचं बोकड आहे ना शूटिंगला आलाय, घेऊन आलो. तो माणूस तिकडे थांबलाय. हा बघा क्राऊन जे आणि शूटिंग चालू आहे बघा इथं. कॅमेरामॅन, ही हिरोईन आहे, इथं शूट चालू आहे. <laughs> खूप फेमस आता होईल ती.
दिवसभर भरपूर स्ट्रगल चाललाय. कॅमेरामॅन दादांचा भरपूर स्ट्रगल चालू आहे. तिकडे राम दादा आहे. दादा, या दादाचं नाव काय दादा? आदित्य दादा. मेन कॅमेरामॅन आदित्य दादा आहे हा. आणि तिकडे प्रोडक्शन हाऊस वाले आपले राम दादा. तिकडे मेकअप आर्टिस्ट थांबल्यात त्या बघा.
Hero heroine.
आणि हिरो हिरोईन काय रोमॅन्टिक सीन होणार आहे आता सॉन्ग मधला.
माहिती ना काय करायचं आता, ते शिकवायचं काय?
पहिल्यांदा करतोय.
तर काय आता दादा बोलशील?
हा, तर मला असं बोलायचं होतं की आमचं आता गाणं
बॅकअप.
अठ्ठावीस वर्षाचा, सव्वीस वर्षाचा.
गाणं गाण्याचं शूट संपलेलं आहे आणि भाव एकदम मला खूप मदत केली आहे.
मी बोलले भावपूर्ण श्रद्धांजली.
ओ my God.
म्हणजे भावाने माझे खूप मेहनत केली आणि मला
मदत केली,
हे
मदत पण केली.
मदत.
हा, तेच दादा पण आमचा चिन्मय दादा
अरे तो दादाचा राहिला ना.
ही बघा ही फॅमिली चिन्मय दादाची.
आणि यांनी पण खूप मदत केली. आमची आमची ताई खूपच खूप म्हणजे अशी मेकअप आर्टिस्ट आहे की तुम्ही म्हणजे कधी
मला विसरला. जी मेकअप करून नाही,
गाडीच्या बाहेरच येत नाही.
नाही नाही म्हणजे गाडीच्या बाहेर नाही, तिच्या मेकअप कला एवढी चांगली कला आहे की समजा एखादी अशी अशीच काय पोर असेल तिला जर
नको बंद. बस झालं.
अरे पण कॅमेरा तुझ्याकडे नाहीये.
तिला जर जर अशी अशी ऐक, आमची मेकअप आर्टिस्ट एवढी चांगली आहे की जर अशीच नाही काली मुळी पोर असेल, तिला वटवाची असेल तर हिच्याशी कॉन्टॅक्ट करा.
तरी कॅमेरा कुठं धरला?
मला माहिती होतं असंच बोलली हो.
इथंच पोरा फसतात, ही कारणीभूत ही मेकअप आर्टिस्ट आहेत. सो जरा पोर बघायला गेले, आता पोरी बघायचा सीझन चालू आहे आणि पोर बघायला
तुला पोर मी शोधू, तुला
इकडे इकडे काय सांगायचं?
गेल्यानंतर काय, हा तुमच्या कामोठ्यातली
पोर मी शोधू. ये बिझी माणूस.
तो बिझी झाला आता.
नवीन प्रोडक्शन चालू करतोय, गणपती प्रोडक्शन.
नको, कामोठ्यातली पोर नको नको बोलते कामोठ्यातली पोर, ठीक आहे चालेल. पनवेल बिनवेल आपला मुंबई मुंबई अलिबाग
अलिबागची
भिवंडी टू भिवंडी.
जवळच्या जवळ
भिवंडी टू भिवंडी कॉन्टॅक्ट, ठीक आहे, भिवंडी टू भिवंडी.
नाही, उद्याचा कॉल टाइम काय? उद्याचा कॉल टाइम.
चालेल.
चला
तुमच्या गावांची असेल तर ते
नाशिक बरं आहे, काय झाला भांडण
आमच्या गावची चालेल. आमच्या गावची इथलीच.
त्यांच्या गावांची चालेल का?
चालेल ना मग, काय भांडण बिंडण झालं तरी पण इथं येणार नाही ती रिक्षा करून लगेच. हा काय झालं तरी ती जाऊ दे, एवढं लांब झालं रिक्षा
मग एवढे नाशिकची बघितलीस तर मग काय टेन्शनच नाही.
नाही नाही, भिवंडीला खाडी आहे का?
हा नको आम्हाला खाडी बिडी
भिवंडीला खाडी आहे का?
का ढकलायला
आहे का? इच्छाच
नाही
ढकलायला
बोटीन बसायची डायरेक्ट इथे ये.
नको आम्हाला.
प्लॅनिंग बघा, अजून लग्न नाही झालंय,
आमच्या जुईची खाडी आहे.
गाडीला जोडी नाही आवाज.
मारायची प्लॅनिंग.
हा, आमच्याकडे गोडाऊन आहेत.
माराची प्लॅनिंग नाही, बोटीन बसायची ना घरी.
नाही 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 नाही.
चलो पॅकअप करू.
चला
घे पण
चला शूट झाला
ठेवायचं
चला
कम्प्लीट, पॅकअप. चला bye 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 bye
नाही मी गेलो, मला tension नाही, एवढं Tension नाही.
bye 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 bye.
bye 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 bye. आणि मेन हिरोईन गप्पच होते एक साईडला, शांत आहेत मॅडम.
शांत आहे.
कसा वाटला शॉट?
मस्त. कोणता वाला?
चला बाय बाय.
अजून बोलतोय.
सकाळपासून एवढं झालं, कोणता शॉट आवडला तुला?
सकाळ मला ना आवडला कुठला सांग, बकरीवाला.
अजिबात आवडलं असं नाही बोलणार मी, म्हणजे मला भीती वाटत होती, that's it.
एक अजिबात.
बाकी काय नाही.
हा, पण मस्त होती ना बकरी,
हा, मस्त होती, क्यूट होती, शांत, एवढी शांत होती ना, एवढी शांत होती, पळतच नव्हती ती.
आणि काय करत पण नाही ते. हा, पळून दमले सगळे. चला मंडळी, आता मंडळी,
मंडली
मंडळी
हा मंडळी, माझा म्हणजे ब्लॉगिंगचा एक ट्रेडमार्क बोललात तर नमस्कार मंडळी, तर तसंच.
मंडळी तुमचे आभार आहेत.
मंडली चिडले तर
हा, तर मंडळी तुम्हाला कशी वाटली आमची बिहाइंड the scene comedy? आणि पहिल्यांदाच मी केला असेल शूट असा, काय कुठलं तरी गाणं आगरी कोळी येतोय त्याला शूट करायला आलोय आणि गाणं लवकरच येईल. तर पहिला ब्लॉग बघितलात ना का लगेच क्राऊन जे
दोन रुपये खाली.
लगेच लगेच गाणं बघायचं.
चॅनलवर जा आणि हिरोईनला फॉलो करा, मला सबस्क्राईब करा,
बापरे, करा करा.
बरोबर ना दादा?
अजून सांग ना, हिरोईन साठी पण मला सबस्क्राईब करा, like share subscribe, direct subscribe करा.
आणि main okay बस दादा बोलला ना, आता पटकन सबस्क्राईब करा लगेच. Bye bye.
Bye bye.
कमी नका समजू हो याला बाई, दिसते त्याच्यावर जाऊ नका.
भावना भाऊने मोबाईल चेक केलाय माझा आज
हा मोबाईल चेक केलाय बाई, सगळे वरपर्यंत खाते पोचलेत भावाचे.
बर का ते भाऊने मोबाईल चेक केला.
हा,
आखे आर्टिस्ट ना भाई माझ्यासोबत ते.
स- सर्व आर्टिस्ट सोबत भावाने फोटोशूट केलाय.
शूट केलंय नाही रे बाबा, शूट घेतलंय.
हेच ते प्रोडक्शन हाऊस चालवतोय, काम करतोय, असाच तो भाऊ आपला. हा बघा राम भाऊ नाशिक वरून आले तिथपर्यंत शूट साठी.
राम हो,
आणि स्ट्रगल त्यांचा कॅमेरामॅनचा तुम्हाला माहितीच असेल भरपूर.
प्रोडक्शनचा रे.
अरे प्रोडक्शन
कॅमेरामॅन तिकडे आहे, प्रोडक्शन इकडे आहे.
ते माझं कौतुक जास्त चालू आहे.
कॅमेरामॅन, हा इकडे कॅमेरामॅनचे कौतुक झालेच पाहिजे. तू प्रोडक्शन करतेस, कॅमेरामॅनला किती शॉट घ्यायला लागतात
मग रिटेक वर रिटेक, रिटेक वर रिटेक.
मग
बाई, चालूच चालूच.
किती घेता पाहिलं ना,
बरोबर.
आताच एक थकले ते सकाळपासून माहितीये का?
हिरोईन पण वैतागलेली आहे, सकाळपासून
भूक लागली.
जेवायला दिलं नाही तिला.
काहीच मिळालेलं नाही.
ते विनाकारण मध्ये गाडी वगैरे दिसली असती.
उपवास होता हिरोईनचा, ते सांगा ना.
हा,
नाही नाही,
हिरोईनचा उपवास होता,
आज महाशिवरात्रीचा उपवास होता ना?
अरे तेवढं पोट दिसलं.
महाशिवरात्रीचा उपवास होता हिरोईनचा,
हा,
पूर्ण केलंय.
पूर्ण केला. आज देव पावला बाय. डायरेक्ट मिलियनच्या खाली गाणं गाणंच नाही डायरेक्ट
आता डायरेक्ट गाणं आपला ना
काय रे, हे काय होतं?
कुछ हुआ.
अरे काहीच चालतंय.
मिलियनच्या खाली गाणंच नाही म्हटलं.
चला दादा, आता चला आपण पण जाऊया घरी. Bye bye.
Tata bye bye.
चला bye bye.
Like share subscribe.
Subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये लिहा भाऊ व्हिडिओ खूप छान झालाय.
एक नंबर असं बोलायला पाहिजे भाई.